बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
माजी उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर यांच्या निवासस्थानी शिवउद्यान येथे हंगामी व्यवसायासाठी आलेल्या परप्रांतीयाकडून मध्यरात्रीच्या सुमारास चोरीचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी नागरिकांनी त्या परप्रांतीयास चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलं. दरम्यान सौ कोरगावकर यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलं असून हंगामी व्यवसायासाठी उद्यानात येणाऱ्या कामगारांची आधार कार्ड घेऊन नोटरी करूनच ठेकेदाराला मेला लावण्यासाठी ठेका द्यावा. चिमुकली मुले शहरवासियांची सुरक्षितता अधिक महत्त्वाची आहे, त्यासाठी योग्य ती खबरदारी मुख्याधिकारी पोलीस प्रशासनानं घ्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. 2 दिवसांपूर्वी मध्यरात्री या परप्रांतीय कामगाराकडून चोरीचा प्रयत्न करण्यात आला. जनरल जगन्नाथराव भोसले शिवउद्यान शेजारी असलेल्या माजी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर यांच्या घरी हा इसम घुसला. मेल्यात लागलेले गेम चालवणारा ठेकेदार फरीद खान यांचा तो मुलगा असून राजू फरीद खान असं त्याचं नाव आहे. त्याने माजी उपनगराध्यक्षांच्या घरात घुसून काही साहित्य अस्ताव्यस्त केले. यावेळी पती प्रसाद कोरगावकर यांना चाहूल लागताच त्यांनी बाहेर येऊन पाहिले. यावेळी हा परप्रांतीय चोरी करताना दिसला. त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, 2 मजल्यावरून उडी मारून पळ काढला.
उडी मारताना तो बघितलं आहे, तो बघ दिसला, बाहेर हल्ली बघितले, बघितलं ना, इथे ग्रिलवर उडी बसली आहे, ग्रिल स्पंजकडे, बरोबर ना? घे मागे आता.
यावेळी कोरगावकर, अखिलेश कोरगावकर, अवधूत नाटेकर, रवी जाधव यांनी त्याला शिताफीनं पकडलं. यावेळी उपस्थित नागरिकांनी त्याला चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलं. दरम्यान शहरात हंगामी व्यवसायासाठी येणाऱ्यांना परवानगी देताना त्यांचं आधार कार्ड, नागरिकत्व तपासावं. सर्व परप्रांतीय कामगारांची नोटरी करूनच त्यांना व्यवसायाचा ठेका द्यावा. उद्यानात येणाऱ्या छोट्या मुलांशी ही मंडळी गैरवर्तन करू शकतात याची दक्षता प्रशासनानं घेतली पाहिजे. यासाठी योग्य ती खबरदारी मुख्याधिकारी पोलीस प्रशासनानं घेऊन चिमुकल्या मुलांसह शहरवासियांची सुरक्षितता राखावी अशी मागणी सौ कोरगावकर यांनी केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.